हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि ते तुमच्यासाठी घेऊन आले आहे making Shiv smoking fountain waterfall. तर मी अशा प्रकारे एक कार्डबोर्ड घेतला आणि प्लास्टिकचा डब्बा घेतला आहे आणि एमसील घेतला आहे आणि त्याला मी मधोमध असं कापणार आहे आणि मी 2 इंचाचंच करणार आहे बॉटलचं जे कापून, आणि कार्डबोर्ड पण मी 2 इंचाचंच घेणार आहे. पण प्लास्टिक नका यूज करू, कारण की माझं ते प्लास्टिक बँड झालेलं आहे. तर त्याच्या जागी तुम्ही सेलोटेपचं जे एक आतलं पाट असतं ना संपलेल्या सेलोटेपचं, नाहीतर आपल्याकडे कार्डबोर्ड असेल ना हार्डवाला, त्याला असं राऊंड करा आणि त्याला मधोमध असं, जसं मी आता करेल ना या बॉटलला, तसंच तुम्ही मधोमध खड्डा करा. तर अशा प्रकारे मी ती बॉटल कापून घेतली. ती कापून झाल्यानंतरला कट नव्हती होत, कारण की माझं कटर ते कापताना तुटलं, तर मी कैचीच्या साहाय्याने केलं आहे. तुम्ही कटरने केलं तर खूप चांगलंच होईल. आणि नंतरला अशा प्रकारे मी कापून घेतलं, त्याच्यावरचा कागद काढून घेतला आणि मग नंतरला मी त्याच्यावर मधोमध असा खड्डा केला. मला तिथे असं ओला कापूर असतो ना आपला, तो ओला कापूर ठेवायचा होता, स्मोकिंग करायचं होतं ना शिव टेम्पल. अशा प्रकारे मी त्याला जे एमसील घेतलेलं ते राऊंड लावून घेतलं, तेवढ्याच साईजवर मला तिथे कापूर ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे माझं झाल्यानंतरला मी ते त्याला कलर लावून घेणार आहे. जे मी कार्डबोर्ड घेतलं होतं ना त्याला मी असं ब्राऊन कलर लावून घेणार आहे. अशा प्रकारे झालं होतं. मग त्याला मी ब्राऊन कलर लावून घेतलं आणि जे वरचं पार्टिशन आहे त्याला मी ब्लॅक कलर लावून घेतलं. असं खूप सुंदर वाटत होतं बघा पुढे. तर अशा प्रकारे मी त्याला ब्लॅक कलर लावून 5-2 मिनटात सुकायला ठेवलं. तर अशा प्रकारे माझं झालेलं आहे. आणि मग मी खाली सेलोटेप लावलं, डबल साईड टेप, आणि चिपकवून घेतलं असं. त्याच्यानंतरला मी जे राऊंड होतं म्हणजे तिथे मी असं पूर्ण राऊंड शेपमध्ये लेस लावून घेतली आणि जे मी त्याच्यावरती ठेवणार आहे कार्डबोर्ड त्याला पण मी असं पूर्ण लेस लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी करून घेतलं आणि ते पूर्ण चौरंग बनवलं होतं ना त्याला मी लेस लावून घेतला. अशा प्रकारे माझं झालं आहे. तुम्ही शोपीस म्हणून पण ठेवू शकता किंवा स्मोकिंग फाउंटन असं पण करू शकता. मग नंतरला फॅविकॉलचं माझ्याकडे डब्याचं झाकण होतं ते मी मधोमध ठेवलं आणि शिव शंकराचं जी मूर्ती होती ती ठेवली. त्याच्या जागी तुम्ही हे पण ठेवू शकता, गणपती, स्वामी समर्थ असं कोणतीही मूर्ती ठेवू शकता, पण हे शोपीसाठीही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे माझं फाउंटन वॉटरफॉल तयार आहे स्मोकिंगवाला. तर बघा तुम्हाला कसं वाटली माझी आयडिया, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि एक मी पुन्हा एकदा सांगते की प्लास्टिक यूज केलं तर धूप आहे ना तो पूर्ण जळून नका देऊ, अर्धवटच जळून द्या. जर अर्धवट जळलं तरी आपल्याला ते छानच वाटेल. शोपीससाठी मी बनवलं ॲक्च्युली. आणि मग नंतरला हे बघा, खूप सुंदर असं वॉटरफॉलसारखं येत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं. आणि नंतर अजून एक दृश्य खूप सुंदरच आहे. बरोबर जे जटा आहेत ना शंकराच्या, त्याच्यावरच पडत होतं ते, मस्त वाटत होतं. बघा तुम्हाला दाखवते, आज आहे माझा पुढे व्हिडिओ. आणि ते असं मस्त जमा होतं खाली, बघा खूप सुंदर वाटत होतं. तर अशा प्रकारे माझं शिव फाउंटन स्मोकिंग वॉटरफॉल तयार झालेला आहे. तुम्ही प्लीज प्लॅस्टिकच्या जागी कार्डबोर्ड यूज करा. मी हे ट्राय म्हणून केलेलं आहे. बघा खूप सुंदर वाटते, खूप असं जमा झालं आहे धूर वगैरे, स्मोकिंग खूप सुंदर असं त्यांच्या जटावरच येत होतं ना, तर अजूनच छान वाटत होतं. तर अशा प्रकारे माझं स्मोकिंग फाउंटन तयार आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटलं, माझी आयडिया आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. असे छोटे छोटे व्हिडिओ टाकीत जाईल. आणि म्हणजे कसं टाकाऊपासून मी काय काय बनवत असते. आता हे तर डब्बा तर आपला नॉर्मलच आहे, पण एक माझी चुकी झाली, ते मेल्ट म्हणजे थोडंसं वाकडं झालं. आपलं बोलतात ना प्लास्टिक कसं नरम होतं, लगेच वितळतं, तर अशा प्रकारे ते माझं चुकून झालं. मी दाखवते, अशा प्रकारे झालं होतं. हे बघा, जर तुम्ही असं शोपीससाठी ठेवत असाल तर छानच वाटेल. आणि जर स्मोकिंग नाही करायचं असेल तर सुंदर वाटत होतं ते असं. तर अशा प्रकारे माझं फाउंटन स्मोकिंग वॉटरफॉल तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि प्लीज माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.